नमस्कार, Maza Maharashtra live मध्ये आपलं स्वागत आहे. मी भुजंग चव्हाण. एक नजर मारूया ठळक घडामोडींकडे. अधिकारी पदाधिकारी यांच्या हातमिळवणीतून प्रशासनात तेवीस लाखाचा गंडा, अधिकारी मालामाल, मोकासदरा ग्रामस्थांचे आरोप.
हागणदारी मुक्त योजनेला भ्रष्टाचाराची दुर्गंधी. मोकासदरात बांधकाम न करताच ग्रामसेवक आणि अधिकाऱ्यांच्या लॉबीने तेवीस लाख हडपले. ग्रामसेवक आणि विस्तार अधिकारी व कनिष्ठ अभियंत्याच्या संगनमताने नायगाव तालुक्यातील मोकासदरा येथील एकशे ब्याण्णव लाभार्थ्यांच्या नावावर शौचालयाचे तेवीस लाखाचे अनुदान परस्पर हडप केले. संतापजनक प्रकाराची माहिती ग्रामस्थांच्या तक्रारीच्या माध्यमातून अधिकाऱ्यापर्यंत गेल्या. हागणदारी मुक्त गाव या देशाच्या व राज्याच्या धोरणाला सुरुंग लावणाऱ्या ग्रामसेवक, विस्तार अधिकारी व कनिष्ठ अभियंता यांच्यासह बोगस बिले अदा करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याऐवजी भ्रष्ट अधिकारी या मंडळीला पाठीशी घालत असल्याचे कळाल्याने संतप्त गावकऱ्यांनी तेरा डिसेंबर रोजी पंचायत समिती गाठून गटविकास अधिकाऱ्यास घातला व कारवाई करण्याची मागणी केली. तेव्हाच अधिकाऱ्यांना जाग आली आणि सदर प्रकरणी चौकशी करून ताबडतोब दोषीवर कारवाई करण्याचे आश्वासन गटविकास अधिकारी एम एस चव्हाण यांनी दिली. चौकशीचा तमाशा सुरू आहे. नायगाव तालुक्यातील शौचालय योजनाची दुर्गंधी सर्वत्र पसरली. या मंडळीवर गुन्हे दाखल करून बडतर्फ करण्याची मागणी जोर धरत आहे. स्वच्छ भारत योजनेअंतर्गत शौचालय बांधकामासाठी पहिल्या टप्प्यात नायगाव तालुक्यातील बावीस गावांची निवड करण्यात आली. त्यात सातशे पन्नास मतदान असलेल्या मोकासदरा या गावाचा समावेश आहे. त्यामुळे मोकासदरा येथील सरपंचांनी शौचालयाचे बांधकाम करण्यासाठी नायगाव पंचायत समिती स्तरावर हालचाली करून गावात शौचालयाच्या कामाला सुरुवातही केली. पण लाभार्थ्यांचे ऑनलाईन अर्ज भरताना मात्र सन दोन हजार पंधरा सोळा या वर्षात गावातील एकशे ब्याण्णव लोकांनी शौचालयाचा लाभ घेतल्याचे निदर्शनास आले व शौचालयाच्या अनुदानापोटी तेवीस लाख चार हजार रुपयाचं अनुदानही लाटल्याचं उघड झालंय. तेवीस लाखाच्या लाटलेल्या अनुदानाची सरपंच व काही जागरूक नागरिकांनी अधिक चौकशी केली असता तत्कालीन ग्रामसेवक एम एन बंडे, विस्तार अधिकारी डी व्ही जोगदंड व एक कनिष्ठ अभियंता यांच्या संगनमताने हा शौचालय अनुदानाचा घोटाळा झाल्याचा प्रकार पुढे आला आहे. विशेष म्हणजे ग्रामसेवक बंडे यांनी मयत महिला व अल्पवयीन मुलांनाही शौचालयाचा लाभ दिला असल्याचे यादीवरून स्पष्ट झाले आहे. त्या नावावर अनुदान प्राप्त झाले त्या नागरिकांनी बंडे यांच्याकडे उचलण्यात आलेल्या अनुदानाची मागणी केली असता माझ्याकडे तुमचे पैसे नाहीत, गटविकास अधिकाऱ्याकडे जाऊन मागणी करा असे उत्तरे दिली. बंडे यांच्या उद्धट व उडाउडीच्या उत्तराने संतप्त झालेल्या रमेश गुंतापल्ले, उपसरपंच दिगंबर पाटील यांच्यासह गावातील पन्नास साठ नागरिक तेरा डिसेंबर रोजी पंचायत समितीत येऊन गटविकास अधिकारी एम एस चव्हाण यांना घेराव घालत मोकासदरा शौचालय घोटाळा प्रकरणी ग्रामसेवकासह दोषी असणाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली. Maza Maharashtra news bureau report, Nanded.
संडास अं, दिलंच नाही आम्हाला ते कुठली होय.
तुमचे पैसे तर उचलून घेतले.
कोण घेतले, कोण दिले, कोण म्हणते दिले म्हणून आमची सही नाही, अंगुठा नाही, काहीतरी कागद नाही, पत्तर नाही, आमचं काहीच नाही.
हां.
आम्हाला ह्या याच्यामध्ये लाभामध्ये एकही लाभ भेटला नाही सर. ते जेवढे काही ज्यांनी उचलून घेतले ते त्याच्या मार्फत घेतले, आपल्या मार्फत काही सही नाही, कुठं काहीच नाही याच्यामध्ये आपलं.
आमच्या हात चौघ जण.
हां.
चौघ जण.
हां, तुम्हाला शौचालय मिळालेलं आहे का?
नाही.
हां.
तर चार शौचालय मंजूर झाले असं आम्हाला कळालं पंचायत समितीला गेले असता, तर आम्हाला एक तीनचा लाभ भेटला नाही, एकाचा लाभ भेटला. म्हणून आम्ही ते याद्या वगैरे सगळं काढून काल जाऊन त- पंचायत समितीला बीडीओ साहेबाला दिलेलं आहे निवेदन, एक दोनशे एक दोनशे लोकांना. त्यानंतर नांदेडला गेल्या, नांदेडला शिवसाहेब नव्हते, कल्पनाताई म्हणून डेप्युटी शिव होते, त्यांना दिले.
त्याला जनरल बॉडीची सभा असल्यामुळे मला जिल्हा परिषदला जावं लागलं. मी माझे चार विस्तार अधिकारी म्हणजे मुंडकरजी, काटकर, गित्ते आणि मुखेडकर या चौघांना मोकासदरा येथे पाठवलं होतं. त्यांनी जेव्हा प्रत्येकाने आपण डोअर टू डोअर प्रत्येकाच्या घरी जाऊन चौकशी केली, एकशे ब्याण्णव लोकांपैकी आपल्याला पासष्ट लोकांच्या घरी शौचालय आढळून आलं आणि एकशे तीस लोकांच्या घरी शौचालय नाही. आणि
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.